नमस्कार फ्रेंड्स, आज आपण सुक्या मेव्याचे लाडू बनवणार आहोत. इथे आपण साखर किंवा साखरेचा पाक वापरणार नाही आहे. हे खजूर चेच आपण बनवणार आहोत आणि खारीक पावडर ॲड करणार आहोत. हे त्यासाठी लागणारे साहित्य आहे. एक वाटी बदाम, एक वाटी कोकोनट आहे, एक वाटी अक्रोड आहे, एक वाटी पेन खजूर, एक वाटी खारीक पावडर, ते लागण्यानुसार आपण घेणार आहे. पिस्ता आहे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी, एक वाटी काजू, एक वाटी किसमिस, खसखस आहे एक चम्मच, वेलची पावडर अर्धा चम्मच, केसर घेतला आहे आणि हे आपलं साजूक तूप आहे एक वाटी, अंजीर घेतले आहे पाच ते सहा, त्याचे पीस करून घेतले आणि डिंक घेतला आहे अर्धा वाटी. आधी आपण काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता याचं छान पावडर करून घेणार आहे. खूप असं पावडर फॉर्ममध्ये नाही, छान असं थोडं असं म्हणजे खरमरीत आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आपण हे चारही प्रकारचे पावडर छान बारीक करून घेतले आहे आणि त्यानंतर आपण लोखंडी कढईमध्ये छान याला भाजून घेणार आहे. हे भाजताना आपल्याला पूर्णपणे पाच स्पून तूप लागणार आहे, पण मी पहिले आधी इथे दोन चम्मचच ॲड केलेला आहे आणि हे सगळं जे आपण पावडर केली होती ती मी घातली आहे. आपल्याला आधी अशीच छान भाजून घ्यायची आहे आणि मग लागता लागता आपल्याला याच्यात तूप ॲड करायचं आहे. आधी छान भाजून घ्यायची, थोडा हलका कलर चेंज झाला त्यानंतर इथे मी तीन चम्मच तूप ॲड केलेला आहे. आणि लोखंडी कढईमध्ये म्हणजे लोखंडी कढई छान लवकर अशी बा गरम होते, त्यामुळे छान मस्त कलर पण खूप छान येतो. बघू शकता छान आपला कलर चेंज झाला आहे, पण अजून आपल्याला पाच मिनिट भाजायचा आहे. आता मी तीन चम्मच इथे तूप ॲड करून घेतलं आहे आणि अजून मी काही वेळाला भाजून घेणार आहे. आपण जेवढं छान भाजू तेवढे हे लाडू खूप छान होतात आणि मेव्याच्या लाडवांना तूप हे थोडं जास्तच लागत असते. छान आता हे झालं आहे पावडर. आता आपण एक चम्मच तूप घेऊन हे किसमिस छान इथे भाजून घेणार आहे. छान फु फुगून येतात हे किसमिस, म्हणजे आपले किसमिस भाजून झाले समजून जायचं. बघू शकता काही किसमिस छान असे टम्म फुगत आहेत, म्हणजे आपले किसमिससुद्धा भाजून झाले असं आपण समजतो. आणि हे सुद्धा आपल्याला त्या पावडरमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. असं आपल्याला एक एक करून सगळं आता भाजून घ्यायचं आहे छान. बघा काही किसमिस छान टम्म फुगले आहेत. आता आपले किसमिस भाजून झाले आहेत आणि आता आपण हे पा पावडरमध्ये ॲड करून घेणार आहोत.
त्यानंतर आपण अंजीरसुद्धा याच्यात भाजून घेणार आहे, कारण ही लोखंडी कढई असल्यामुळे तुपाचा कलर लवकर चेंज होतो आणि थोडं ही कढई थोडी तापते पण. आता आपण इथे डिंक पण ॲड करून घेतला आहे याच तुपामध्ये. आधी डिंकला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, कारण असं डिंक मिक्सरमध्ये टाकून बारीक करायचं नाही, कारण की त्याचं ब्लेड पण तुटण्याची शक्यता असते आणि आवाज पण फार होतो आणि ते बरोबर बारीक पण होत नाही. त्यामुळे आधी तळून घ्यायचं कधी पण आणि त्याच्यानंतरच छान बारीक करायचं आहे. आता खारीक पावडरही छान भाजून घ्यायची आहे आपल्याला तुपात. आपण तूप ॲड केलेलं नाही आहे, जे किशमिशसाठी यूज केलं होतं त्याच तुपात हे सगळं होत आहे भाजून. आपण एक वाटी खारीक पावडर ॲड केला होता, त्याचं दीड वाटी झालं आहे, तर आपण एकच वाटी यूज करणार आहे. आता आपण कोकोनट ॲड करत आहे. कोकोनट ड्राय आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे तूप न घालता छान भाजून घ्यायचं आहे. असं गोल्डन कलर छान चेंज होतो. आणि आता आपण हे एवढं तूप राहिलं आहे, तर यामध्ये आता आपण खजूर भाजून घेणार आहे, खसखस भाजून घेणार आहे. आता खजूर भाजत आहे, हे एक वाटी खजूर आहे. ते भाजून झालं की छान कलर चेंज होतो त्याचा पण. आणि आता आपण याच्यामध्ये खसखस भाजून घेणार आहे. ही एक चम्मच खसखस आहे. आणि आता आपण डिंक मिक्सरमध्ये छान बारीक पावडर करून घेणार आहे याची. बघू शकता इथे दीड वाटी खारीक पावडर झाला आहे, तर आपण ही फक्त एक वाटीच यूज करणार आहे. आणि ही डिंक पावडर झाली आहे, छान बारीक झाली आहे मस्त पावडर. केसर आपण थोडं दूध टाकून, एक चम्मच दूध टाकूनही भिजून घालून ॲड करू शकतो. आता हे आपलं सगळं पावडर छान मस्त बारीक झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण सगळं राहिलेलं ॲड करून घेणार आहे. डिंक ॲड करून घेणार आहे, केसर आणि खारीक पावडर हे सगळं ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर ॲड केली आहे आणि हे गरम असतानाच छान आधी चमच्याने छान एकजीव करून घ्यायचं, त्यानंतर हाताने छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये एक चम्मच दूध घातलं आहे, कारण छान बाइंड होतं. जसं आपण खजूर याच्यात ॲड केलं आहे तर ते बाइंड होणारच आहे, पण दूध ॲड केल्याने पण छान मॉइस्ट येतं आणि मस्त असं बाइंडिंग येतं त्याला. आणि आपले लाडू तयार झाले आहेत. खूप छान बनतात विदाऊट साखरेचे लाडू आणि थंडीच्या दिवसात आवर्जून खाऊ शकतो. आपण याच्यात फ्लॅक्सीड वगैरे पण यूज करू शकतो, पण मी त्या ह्याच्यात ॲड केलेले नाही.
बघू शकता, एकदम अशी फाईन पावडर पण केलेली नव्हती मी. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.